महाराष्ट्र माझं कुठं चाललेलं आहे? अतिशय क्रूरतेने मर्डर होत आहेत. सामान्य माणूस, चांगला न्याय हक्कासाठी लढणारा सामान्य जनतेचा माणूस आज आपल्या समाजातून जात आहे या गुंडगिरी ह्या प्रवृत्तीच्या माणसापासून. आज आम्ही मस्साजोग येथे सरपंच संतोष_देशमुख यांच्या बंधूशी भेट घेतली. आत्ताच मी गावकऱ्यांशी चर्चा केली व मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रातील जनता पेटून उठेल असं मी आश्वासन दिलं. तुम्हाला न्याय नक्कीच भेटेल, आम्ही आपल्यासोबत आहोत असं सांत्वन केलं. खूप वाईट वाटलं. बिचारे दोन लेकरं आहेत त्यांना, त्यांना या नेमकं कळत बी नव्हतं काय झालं काय नाही, त्याचं भविष्य काय होईल, किती भविष्य अंधारात जाईल, हे कुठं महाराष्ट्राने विचार केला का? महाराष्ट्राच्या जनतेने विचार केला का? असं कुठेपर्यंत चालायचं? एक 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 प्रकरण होतच चाललेलं आहे. हा आरोपी नेमका होता कोण? का पकडला जात नाही? मी आतापर्यंत ऐकलं होतं आमदार, खासदार, मंत्री यांना पकडणं थोडं कठीण होतं, परंतु या आरोपीला का पकडण्यात जात नाही? हा आमदार, खासदार या मंत्र्याचा बाप आहे का हा आरोपी? हे मी या सिस्टमला सांगतो. कोणी का असणार म्हणतात, सर्वजण जर म्हणत आहे तर हा पकडला का जात नाही? कोण आहेत नेमकं? परिवारातील व गावकऱ्यांनी ज्या ज्या मुख्य आरोपीचं नाव घेतलेलं आहे त्यांना तात्काळ कस्टडी द्या. त्याच्यातून तुम्हाला समोर येईल की नेमका कोणता आरोपी होता, ते काय हितसिद्ध आहे का नाही. हे काही प्र अधिकृतरित्या बीड जिल्हा पोलीस अधीक्षकांनी कुठलंही आपलं ऑफिशियल अनाउन्समेंट केलं नाही किंवा कुठलीही माहिती दिली नाही अधिकृतरित्या. प्रशासन झोपलं का, यंत्रणा झोपली का? हा मला माझा सवाल आहे राजकीय नेत्यांना. आपलं पक्ष, जातीभेद, विचार, आचार सर्व बाजूला ठेवून या माणसासोबत साथ द्या, यांच्या परिवाराला साथ द्या. तुम्ही न्याय मिळवण्यासाठी तर साथ द्या. आज आज त्या व्यक्तीचा आत्मा काय म्हणत असेल? हां, उघड्यावर परिवार गेलाय, उघड्यावर सोडून कोणीच नाही पाठीमागं, लहान लहान लेकरं आहेत, त्यांना नेमकं कळत नाही, डोळ्यातून अश्रू आवरणा गेलते इतकी परिस्थिती ती पाहून. सामान्य कुटुंबातला व्यक्ती होता, सामान्यासाठी लढणारा होता, अख्खा महाराष्ट्रासोबत आहे, म्हणजे कीर्ती त्याची किती मोठी महान होती. अशा लोकांना ते आपल्या बुद्ध बांधवांसाठी लढला, त्यांना त्यांना अन्याय झाला, तिथं आवाज उठवला. आवाज उठवला म्हणजे तुम्ही त्याचा मर्डर करता, एवढी खतरनाक हत्या करता. देशात अशी हत्या झाली नाही, एवढी मोठी हत्या झाली. जेवढी मोठी हत्या झाली तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर ह्या आरोपीला तातडीनं फाशी द्यावं आणि न्याय द्यावा ह्या परिवाराला, ही मी विनंती करतो. धन्यवाद बांधवांनो.